मोहिते शेल पिंपळगाव रेड कॉस्ट्युम आणि वैभव ठाकूर सोळूगाव ब्ल्यू कॉस्ट्युम. साठ किलोची फायनल प्रारंभ होतोय. कुस्तीला सुरुवात करा. प्रथम क्रमांकासाठी श्री पांडुरंग शंकरराव लोखंडे उद्योगपती यांच्या वतीनं अकरा हजार रुपये आणि किरण बापू पाचपुते चेअरमन यांच्या वतीनं आठ हजार रुपये बक्षीस ठेवलंय. आणि मानाचा आकर्षक चषक दोघांच्यासाठी आणि प्रत्येक वजन गटासाठी ठेवण्यात आलेला आहे. साठ किलोची फायनल मध्ये घ्या. लाल काशूम परिधान केलेला अजय मोहिते हा शेल पिंपळगावचा पोरगा आहे, तर वैभव ठाकूर हा सोळूगावचा पोरगा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. साठ किलो वजन गट. अत्यंत आखीव आणि रेखीव तब्येतीचे दोन्ही पैलवान एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. वाह, निकाल डाव. तिथेच बाहेरची टांग लावण्याचा प्रयत्न होता. भारंदाज दोन गुणांची कमाई. विसल वाजलेली बाळा, कुस्ती सोडा, मध्ये घ्या. लाल एक निळा चार, लाल एक निळा चार असा गुणफलक.
माग व्हिडिओ चालू आहे. शाबाश शाबाश.
सत्तर किलोचे फायनलचे पैलवान तयार राहा लगेच. हा, आणि सत्तर किलो नंतर तीन नंबरची कुस्ती ना, आणि मग एक्कावन्न. हा, सत्तर किलो मंगेश हाके लाल काश्यूम आणि भूषण कराळे शेल पिंपळगाव ब्लू काश्यूम तयार रहा. सत्तर किलो आणि सत्तर किलो वजन गटानंतर ओपन मधली तीन नंबरच्या कुस्तीसाठी जी कुस्ती होईल, आदर्श चव्हाण आणि कुणाल बच्चे यांच्यामध्ये तीन नंबरच्या क्रमांकासाठी कुस्ती लागेल, नोंद घ्या. आणि त्याच्यानंतर खेड कुमार केसरी गदेची कुस्ती आणि त्यानंतर खेड केसरी गदेची कुस्ती लागेल, याची नोंद घ्या.
ते बक्षीस वितरणाला यांनी कॉर्नरला येऊन
किरण बापू पाचपुते चेअरमन आणि पांडुरंग शंकरजी लोखंडे उद्योगपती आपण बक्षीस वितरण करण्यासाठी इकडे येऊन उभे राहा, आपल्याला विनंती. सत्तर किलो वजन गटामध्ये सतीश बाजीराव लोखंडे सरपंच मरकळ यांच्या वतीनं समोरच्या विजेत्या पैलवानासाठी अकरा हजार रुपये आणि श्री दत्तात्रय सुरेश लोखंडे आणि नवनाथ साधू लोखंडे यांच्या वतीनं दहा हजार रुपयाचं बक्षीस द्वितीय क्रमांकासाठी ठेवलंय. अशी दानशूर मंडळी, तनाने मनाने धनाने एकत्र आलेली मंडळी, कुठे खर्च करावा याचं जाण आणि भान असणारी ही दानशूर मंडळी, तुम्हामुळे हे सर्व शक्य आहे.
एवढ्या वेळेस समालोचन केलं ते भानुदासजी चव्हाण.
व्यासपीठावरती सूत्रसंचालनाची जबाबदारी स्वीकारणारे भानुदासजी चव्हाण, आपणही कौतुकास पात्र आहात. आपण अत्यंत सुंदर पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं स्वागत केलेलं आहे. अतिथी देवो भव, येणारा प्रत्येक पाहुणा हा देवासमान असतो आणि त्याचा सन्मान करणं हे मरकळ ग्रामस्थ आणि आयोजन कमिटीचं कर्तव्य असतं. याचं भान ठेवून आपण अत्यंत सुंदर अशा पद्धतीने सूत्रसंचालनाची जबाबदारी पार पाडली. माझे सहकारी म्हणून आपण चांगली कामगिरी केली. आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे, कौतुक आहे. सत्तर किलोची फायनल चालू आहे. लाल तीन आणि निळा सहा असा गुणफलक लागलेला आहे. हा माफ करा, साठ किलो वजन गटाची फायनल आणि यानंतर मंगेश आणि भूषण आपण तयार राहा. सत्तर किलो वजन गटातील फायनलला प्रारंभ होईल. पहिली दुखापत आहे का जरा पहा. मॅटवरती सपाट करा की पाय आप्पा, हा सपाट करा, पाठीवरती त्याला झोपवा की.